ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कैची घाला तरच काम सुरू करा, दर्जेदार कामासाठी भाजपा कार्यकर्ते आक्रमक. रात्री अपरात्री कामाचा दर्जा विचारात न घेता कोगनोळी मराठी मुलींच्या शाळेचे पत्रे बदलण्याचा ठेकेदाराचा मनमानी कारभार भाजपा कार्यकर्त्यांकडून हाणून पाडण्यात आला. सदर बांधकामामध्ये कैचीचा वापर केला नाही तर काम करू दिलं जाणार नाही, असा इशारा यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांच्याकडून देण्यात आलाय.
यावेळी ठेकेदार विनायक कोरे यांना सुनील माने, ग्रामपंचायत सदस्य जाब विचारताना म्हणाले की, लाकूड सामान जीर्ण झालेलं असून यावरती जर पत्रा बसून त्यावरती पुन्हा खापऱ्या बसवल्या तर बांधकामाचा दर्जा राहील का? 13.5 लाख रुपयांचा निधी आलेला असताना रात्रीच्या वेळी काम का केलं जात आहे? विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था नसताना शाळा सुरू झाल्यावरच आपण काम का सुरू केलं? विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या गैरसोयीला जबाबदार कोण? प्रत्येक वर्गखोलीच्या मध्ये कैचीचा वापर का केला नाही? यासारखे प्रश्न विचारून त्यांच्यावरती प्रश्नांचा भडीमार केला. शनिवारी ठेकेदार विनायक कोरे हे मराठी शाळेतील काम बंद पाडण्याच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी मराठी मुलींच्या शाळेमध्ये उपस्थित होते. यावेळी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक बाळासाहेब कागले, मुख्याध्यापक धनंजय ढोबळे, शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष संदीप माने, अभिजित चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. रविवारी सकाळी अभियंता, ठेकेदार व भाजपा कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर पत्रे बसवण्याचं व बदलण्याचं काम पुनश्च सुरू होणार असल्याची विश्वसनीय वृत्त आहे. विशेष म्हणजे हे काम चालू करत असताना भाजपा कार्यकर्त्यांना पुसटशी कल्पना न दिल्यामुळे व कोणाच्या फंडातून हा निधी आलेला याची मुख्याध्यापकांनाही कल्पना नसल्यामुळे व ठेकेदारांनी मनमानी काम सुरू करून ऐन पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांची गैरसोय केल्यामुळे पालक, विद्यार्थी व कार्यकर्त्यांच्यामधून नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.